सकाळपासून या ठिकाणी उपस्थित आहेत उशीर झालाय अनेक वक्तव्यांची मनोगत या ठिकाणी झालेली आहे अठराव्या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून मी आज आपल्या भेटीला या भागामध्ये आलो पाटळी निरगुडी गटामधील सर्व मान्य उद्धवांनी बघितले आजच्या कार्यक्रमासाठी आवजूर उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे सन्माननीय आमदार अतुल शेठ माजी आमदार शरददादा सोनवणे आमच्या ताई आदरणीय आशाताई गुसके संजयराव काळे गणपतराव कुलोडे पांडुरंगजी पवार देवरामजी लाटे भाऊसाहेब देवाडे बाळासाहेब किलारी शिवसेनेचे आमचे जिल्ह्याचे प्रवक्ते अभिजित बोराटे संतोष नाना केरे दिलीपराव गांजारे सुरेखांतजी टोले सुप्रियाताई लेंडे सीमाताई रघतवान कमलताई शेळचंदे दत्ताशेठ गवारी सुनीता बोराडे अशोक भोसरे विजयजी रमसे अनिल रावटे सचिन चव्हाण गणेश कोल्हा महेंद्र सदाकाळ पंडित मेमाने अमोल भुजबळ विश्वास आमले अजित पांगर पोपटराव वाघकाणे अमोल लांडे मटके डॉक्टर अल्हार अजिंक्य गोलक ललितताई गुळे चंद्रकांत काजळे संभाजी शेख चव्हाण सुरेश तिकोणे संदीप मुंडे पबनराव तांबे विश्वास अनिल किसन अंमिरे मंगेश गायकवाड आणि ज्यांची ज्यांची नावं घेतली नाहीत ते सगळे माझे बंधू अधिक आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ही निवडणूक लोकसेवेची निवडणूक आहे देशाच्या पातळीची निवडणूक आहे पण बऱ्याचशा वेळा निवडणुकीच्या प्रचाराच्या मुद्द्यामध्ये ज्या त्या भागातल्या मुद्द्याला बदल देऊन वेगळेच मुद्दे निवडणुकीमध्ये मांडले जातात आज मी आवर्जून माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना सांगितलं की मला माझ्या आदिवासी भागातल्या जनतेशी बोलायचं राज्य सरकारची भूमिका आहे केंद्र सरकारची भूमिका काय आहे आदिवासी फदल याबद्दल बोलायचं मी गेल्या पाच वर्षामध्ये दहा वर्षामध्ये पंधरा वर्षामध्ये आपल्या भागासाठी काय केलं हे मला बोलायचं आणि मला हे बोलायचंय की ज्यांना आपण निवडून दिलं त्यांनी आपल्यासाठी पाच वर्षात के काय केलं हे सर्वसाधारणपणे निवडणुकीच्या के तोंडावर केंद्र सरकार मोदी सरकार निवडून आल्यानंतर घटनेमध्ये बदल करून आमचं आरक्षण काढेल अशा प्रकारची वदनता नेहमी केली जाते गेल्या वेळेला दोनशे कोटी रुपये आदिवासी स्वातंत्र्य सैनिकांचे संग्रहालय हा एक निर्णय मोठा केंद्र सरकारने आदिवासी वाढ हजार कोटी रुपयापासून आतापर्यंत केंद्रामध्ये एकवीस हजार कोटी रुपयाचं बजेट आदिवासीसाठी होत ते वाढून शहाऐंशी हजार कोटी रुपये नरेंद्र मोदी पुढाकार घेतला आणि दोन हजार चोवीसच्या बजेट मध्ये अजून पंधरा हजार कोटी रुपयाचे विशेष पॅकेज आहे आहे मॉडेल स्कूल हजार शिक्षकांना नोकरी मिळणार आहे एकलव्य स्कूल मध्ये साडेतीन लाख आदिवासी विद्यार्थ्यांना शिक्षणाची संधी मिळालेली आहे या महत्वाच्या योजना या आदिवासीसाठी या सरकारने केलेल्या आहेत आज आपल्या पत्रसंघापुरतं जर बोलायचं तर तुम्ही सगळ्यांनी मला पाहिलं पंधरा वर्ष काम करत अस माझ्यावर जरी आरोप केले माझ्यावर जरी मत दिली नाही तरी मी माझ्या आदिवासी बांधवांना कधी विसरलं नाही आणि त्याचं उदाहरण सांगायचं तर मग भाऊ ठेवाड्या सांगेल साधारण सत आठ वर्षापूर्वी मी खासदार असताना केंद्र सरकारनं महाराष्ट्रासाठी प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेला थांबवलं होतं की महाराष्ट्रासाठी आपलं टार्गेट पूर्ण झाले महाराष्ट्रासाठी जेवढं बजेट होतं ते ते थांबवली होती मी त्या खात्याकडे गेलो ग्राम विकास खात्याच्या मंत्र्यांना अधिकाऱ्यांना सचिवांना भेटलो आणि त्यांना सांगितलं की माझ्या आदिवासी बांधवांसाठी काहीतरी केलं पाहिजे मग मी घटना वाचली सगळे नियम वाचले पीएम केसवाय रस्त्याचे आणि त्याच्यामध्ये मला एक धागा सापडला पेसाब क्षेत्रामध्ये पेसाब क्षेत्रामध्ये आदिवासी भागामध्ये प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचे रस्ते करायचे असतील तर त्याला कुठल्याही प्रकारचं बंधन नाही त्याला बंदी नाही आणि मग मी जुन्नर असेल आंबेगाव असेल ह्या पेसाब क्षेत्रातील गावांसाठी प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या मोठ्या प्रमाणात बांधणी केली त्यामध्ये मला सांगितल्या प्रमाणात कोटावाडीचे सिद्धीवाडी रस्ता आहे त्याप्रमाणे बारगाव हो। हो फाटा ते सिंचेवाडी नंतर राळेगांधेवडे फाटा किती मोठा छान सुंदर प्रवास करा पिंपळवाडी ते सुपाळवे हा सुद्धा कधी न होणारा रस्ता मी त्या माध्यमातून करून दिला चावन फाटा ते शिरोली हा सुद्धा एक महत्वाचा रस्ता होता तो आपण केला पिंपळगाव फाटा ते गोदरे हा सुद्धा रस्ता प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेमधून केला देवळे फाटा ते चिंचेचीवाडी वाडी सुद्धा रस्ता मी माझ्या माध्यमातून प्रधानमंत्री आरक्षण योजनेतून गेल्या वेळेला तर लोकसभेमध्ये कुठंतरी अनेक माझा फोटो दाखवून मी आदिवासी आरक्षणाच्या विरोधामध्ये अशा प्रकारचं चित्र वाचून गेलं मला आपल्याला प्रामाणिकपणे विचारायचं की वीस वर्षामध्ये अशा प्रकारची घटना माझ्याकडे कधी आहे का आदिवासींना दूर करण्यासाठी मी तस काही पावलं उचललंय का कुठल्याही प्रकारच्या विरोधामध्ये कधी भूमिका न घेता फक्त आणि फक्त काहीतरी आपली माती पडकवतात आणि मग त्याचा परिणाम विकास कामावर हो। मला हेच सांगायचं आहे देशाचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्याबद्दल आदिवासींच्या मनामध्ये विशेष करून पुणे जिल्ह्यातील महाराष्ट्रातील आदिवासींच्या मनामध्ये गैरसमज पसरवलेला आहे की ह्या वेळेला चार सोप झालं चारशे खासदार तर आता सुद्धा गेले पाच वर्षापासून त्याच्या बरोबर आहेच की तीनशे सत्तर तीनशे सत्तर तीनशे पंच्याहत्तर खासदार हे एनडीए मधले आणि बाहेरून पस्तीस हो ते सालचा पाठिंबा म्हणजे चारशे पाचच्या वर आता आज सुद्धा खासदार होते गेले पाच वर्ष होते मग त्यांना घटनेत बदल करायचा असं कधीच केलं असत पण हे फक्त खोडसाळपणा समोरच्यांना माहिती की आता नरेंद्र मोदी हातत नाही समोरच्यांना माहिती की आता आपली काय डाळ शिजत नाही राज्यामध्ये नाही केंद्रामध्ये नाही मग कुठेतरी समोरच्या बोलून बदनाम करायचं जसं आता माझ्या समोरच्या उमेदवार माझ्याबद्दल काही खोटे नाही बोलायला जागा नाही मग काहीतरी खोट सांगायचं अर्थसत्य सांगायचं पाडायचं आणि लोकांना भावनिक करायचं लोकांना फसवायचं काहीतरी घुलफेक करायची दिशाभूल करायची अशा प्रकारचे प्रयत्न आज चालू आहेत असं मला वाटतंय मला काही प्रमुख मुद्दे मी सांगणार केंद्र सरकारनं नरेंद्र मोदीजीनं राज्य सरकारनं ह्या आपल्या आदिवासी समाजासाठी काय काय केलंय ते मला आपल्याला सांगायचं आहे आपल्या सगळ्यांचं देव भगवान बिरसा मुंडा यांची पंधरा नोव्हेंबरला जयंती साजरी होते आणि म्हणून नरेंद्र मोदी यांनी केंद्र सरकारनं निर्णय घेतलाय की पंधरा नोव्हेंबर आता आदिवासी गौरव देऊन साजरा केला जाणार आहे हा महत्वाचा निर्णय मोठ्या प्रमाणात सगळ्यात देशभर साजरा केला जाणार आहे आज दोनशे कोटीच्या बजेट मध्ये आदिवासी स्वातंत्र्य सैनिक संग्रहालय उभारली जात आहेत केंद्र सरकारने पाहून मला एक सांगायचं की नक्की तुम्ही काय करताय लोकांसाठी काय केलं हे असे अनेक प्रश्न जनतेला पडतायत मग ते त्याला द्यायचं प्रश्न दुसरीकडे वळवायचे समस्या दुसरीकडे वळवायच्या आणि मग सांगायचं निष्ठा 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 आता निष्ठेशिवाय दुसरा काही नाही साहेबांशी प्रमाणे निष्ठा अमो पण माझ्या दृष्टीने मला एक सांगायचं की माझी निष्ठा आमची सगळ्यांची निष्ठा ही बोरकर माईबाप जनतेशी आम्ही जनतेशी प्रामाणिक हरलो तरी राहिलो पाच वर्ष मतदारसंघात राहिलो माझं घर सोडून माझा प्रपंच सोडून माझा सगळा संसार सोडून मध्ये राहिलो माझं सगळं कुटुंब मुंबईला मी राहू शकलो सारखा ऐंशी ऐंशी अठ्णव मध्ये राहू शकतो माझं अमेरिकेमध्ये घर आहे मुंबईमध्ये कुठलं घर आहे पण मी म्हटलं नाही माझं घर माझी जनता हेच माझं कुटुंब आहे हे समजून गेले पाच वर्ष पायाला तुम्ही पाहत आहे तुमच्या या गटामध्ये चार पाच वेळा आलो असेल प्रत्येक गावामध्ये आलो असेल आज आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये आपल्या ह्या गटामध्ये जवळजवळ प्रत्येक गावाला निधी दिली पंधरा महिन्यामध्ये जवळजवळ पंधराशे चाळीस कोटी रुपयाचा निधी आहे ना खासदार नसताना आणि खासदार असताना तुमचा निधी परत जातोय काही ठिकाणी निधी नाही आहे काहीच काम नाहीये मग असं असताना लोकांमध्ये काहीतरी प्रतिमा आपण वेगळी दाखवत पवार साहेबांच्या नावावर मत मात आहे माझी जनता तुम्हाला विचारते तुम्ही काय केलं माझी जनता तुम्हाला विचारते तुम्ही काय केलं पाच वर्षामध्ये तर विचारलं तर काहीच नाही आज विषय असा आहे लोकांना धावून झाल्या तर लोकांना वाटत की मी निवडून दिलेला खासदार मी निवडून दिलेला आमदार माझ्या दा ऍक्सिजन धावून आला पाहिजे मी रात्री अपरात्री फोन केला माझ्या वस्तीमधला त्याच्यासाठी रात्रीचा फोन भरून माझ्या शेताला शेतीला पंपाला पाणी मिळेल पिकाला पाणी मिळेल म्हणून लोक असे फोन करतात हे बहत कोणत उचलत नाही अशा वेळेला तो खासदार नाही माझी खासदार फोन लावला तिकडे कोलेला डीपी जायला मग सांगेला तर नाही उपलब्ध नाही सगळा महाडा पोलीस स्टेशनची अडचण आली कोणावर तरी आज त्याला खोटा गुन्हा दाखल केला आणि कोण तरी मला पोलीस स्टेशन मध्ये डावलं कोलेला फोन केला त्याचा पी एस फोन उचलतो साहेब बिझी आहे म्हणजे ही माझ्या आदिवासी बांधवांना हे लक्षात आलं नाही की ही कामं कोण करत आणि काम करण्यासाठी काय होतं आता काय लोकांना सोशल मीडिया आणि काहीतरी दिखावा करणारे लोक आपल्या खासदारांना कोण गाव दत्तक घेतले संसदात पिण्याच्या पाण्यासाठी गाव दत्त घेतले मी माझ्या माध्यमातून माझ्या सहकार्यांना सांगितलं गेलं महिनाभरापासून तिथं पाण्याचे टँकर चालू आहे माझ्या संस्थेच्या माध्यमातून आज पण चालू आहे कारण तिथं माझ्या पाण्यासाठी तुम्ही तुम्ही आणि काम करायची आम्ही पाच वर्ष लोकांनी तुम्हाला निवडून दिलं एक अपेक्षेन की हा माणूस आहे आहे दिसायला चांगलाय छत्रपतींची भूमिका करतोय संभाजी महाराजांची भूमिका करतोय चांगला आपल्याला पर्याय मिळाला पण लोकांच्या अपेक्षा फोट झाल्या निवडून गेल्यानंतर जो बाबा गेला दिल्लीला तो परत आलाच नाही कुठल्याही गावात आला नाही कुठे निधी टाकला नाही आणि जवळजवळ ऐंशी टक्के निधी परत जाणारा भारताच्या लोकशाहीतील भारताच्या लोकसभेच्या इतिहासातील हा पहिला खासदार असेल की त्याचा ऐंशी टक्के निधी परत घे पण मात्र आता बोलायचं काय पुढं निवडणुकीला उभं राहायचे मग मत कशी मागायची मग मत मागण्यासाठी शक्कल काय मी संसदेमध्ये भाषण केली माझं केली। केली तुलना करा तुम्ही त्यांनी केलेली भाषण आणि मी केलेली भाषण माझी कारकीर्द दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस आणि त्यांची कारकीर्द दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस त्यांनी लोकसभेमध्ये विचारलेले प्रश्नाची संख्या आहे सहाशे चोवीस मी विचारलेल्या पाच वर्षातल्या प्रश्नाची संख्या आहे अकराशे ते उत्तर द्या मुद्याच बघा काय ते पटत कांदा कांदा चार महिने नुसतं कांदा, कांदा चालू ठेवत उत्तर द्या तुम्ही म्हणजे मी खूप संसदेमध्ये भाषण केली अमो केला शेतकऱ्यांचे प्रश्न मांडले शेती विषय शे, अॅग्रिकल्चर विषय पाच वर्षामध्ये त्यांनी मांडलेल्या प्रश्नाची संख्या एक्केचाळीस आहे लोकसभेचं रेकॉर्ड आहे तपासून पाह आणि मी मांडलेल्या प्रश्नाची संख्या एक्क्याऐंशी आहे त्याला उत्तर नाही पण मी केलं आणि शेतकऱ्याचं ते केलं त्याला त्याचा पीएस उचलतो साहेब बिझी आहे साय लोकांना कुठं पर्याय चला आढळून तो मी फोन करायचा तहसीलदार असेल कलेक्टर असेल प्रांत असेल या सगळ्या समाजासाठी ज्यांना ज्याची जबाबदारी आहे ज्यांचं दुर्लक्ष जरी केलं तर मी दुर्लक्ष सेवेसाठी सातत्यानं उपलब्ध राहिलो आणि म्हणून मला आपल्याला सांगायचं हे अनेक मुद्दे आहेत मी पंधरा वर्षांमध्ये काम करत असताना सगळ्या विषयावर काम केलं आदिवासी भाग असेल लोकल भाग असेल गोरे गरीब असेल झोपटपट्टी असेल सगळ्या ठिकाणी मी पुन्हा पुन्हा नेहमी माझ्या भाषण सांगत असतो माझ्या आदिवासी बांधवांच्या माहितीसाठी सांगतो पाच वर्षांमध्ये सांगितलं की मी दिल्लीत आहे दिल्लीत आहे संसदेमध्ये संसदेमध्ये भाषण मांडली त्यांच्यापेक्षा जास्त भाषण मी मांडलेली आहे त्यांच्यापेक्षा जास्त प्रश्न मी विचारलेले आहेत त्यांच्यापेक्षा जास्त जास्त उपस्थितीमध्ये माझी आहे पाच वर्षाचे दिवस असतात अठराशे पुढील तीनशे पासष्ट प्रत्येक वर्षी असे अठराशे पंचवीस दिवसापैकी हे ग्रस्त संसदेमध्ये फक्त एकशे एकसष्ट दिवस म्हणजे दीडशे दिवस उपलब्ध राहून बाकीचे सतराशे दिवस कुठे गेले लोकांना सांगायचं आणि हा मुद्दा ह्या मुद्द्याला हातच घालत नाही हो मी असं बोललो की दुसरं काहीतरी आकडा हे केलं अंडरग्राउंड केलं काय करणे आकर्ण अरे विषय काय आहे लोकसभेचा विषय काय विकासाचा आहे जुनी विकासाचं काम क्षेत्रातून निवडून दिलेल्या खासदारानं पाच वर्षात एकही सिंगल रुपयाचा निधी शिरूर लोकसभा मतदारसंघासाठी आणला नाही आणि म्हणून असा खासदार निवडून देणं आपल्या मतदारसंघाला पाच वर्ष पार म्हणून याद या वेळेला केंद्रामध्ये सरकार येणार आहे नरेंद्र मोदी हे सांगायला कुठल्याही ज्योतिषाची गरज नाही सरकार जर मोदीजींच येणार असेल पंतप्रधान जर नरेंद्र मोदींचं होणार असेल तर अशा वेळेला त्यांच्या विचाराचा खासदार जर आपण आपल्या दा मतदारसंघात पाठवला तर आपल्या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी उपयोग होईल निधीच मिळेल माझ्या दृष्टीने मला विकासाचं काम करण्यासाठी पाच महत्वाचे तीन महत्वाचे प्रश्न माझा जुन्नर आंबेगाव खेड या तिन्ही तालुक्यामध्ये आदिवासी भाग असेल किंवा अनेक पठार असेल आपल्याकडे तिकडे केलेलं पावळ हा पठार असेल तर या ठिकाणी शेतकऱ्यांना शेतीला पाणी मिळावं त्याच्यासाठी आता जलसंपदा विभागाचं गेर नियोजन चालू आहे ते रिझर्वेशन पुन्हा करता येत यासाठी माझ्या तेही तालुक्याला शेतीला पाणी मिळावं म्हणून मी आले दुसरा महत्वाचा प्रश्न चाकरचे ट्रॅफिक असेल तळेगाव चाकर सुटापूरचा रस्ता असेल पुणे नगर रस्ता असेल ही सगळी कामं करण्यासाठी येणाऱ्या पाच वर्षामध्ये जवळजवळ पंचवीस हजार कोटी रुपये पुणे नाशिक प्रश्न आपल्याला सोडवण्यासाठी आज या संप्रकल्पाची किंमत झाली पंचवीस हजार

सगळ्यात जास्त लक्ष देऊन मी नक्कीच आपल्याला शब्द देतो कुठल्याही प्रकारे आदिवासी विभागाचं आरक्षण काढू देणार नाही आपली जीवा जीवाशी पण काढू देणार नाही आरक्षण हे सर्वच राहील आपल्या बाजूने कधी मी आपल्याला जागा फटका करणार नाही बसवणार नाही समोर जे बसवतील पण मी तुमच्याबरोबर शंभर टक्के राहील एवढीच आपल्याला खात्री देतो आणि येणाऱ्या तेरा तारखेला